चला ग सयानो खेळूया, सुकळीला पण घालूया. फू बाय फू फुगडी फू, फू बाय फू फुगडी फू. कमरेवरी घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग. नाचता नाचता घुमता घुमता जनजागृती करते ग. नाचता नाचता घुमता घुमता जनजागृती करते ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग. अंधश्रद्धेला पळवू ग, नवीन विचारांना रुजू ग. अंधश्रद्धेला पळवू ग, नवीन विचारांना रुजू. स्त्रियांचे शोषण थांबवू ग, स्त्रीला सक्षम बनवू ग. स्त्रियांचे शोषण थांबवू ग, स्त्रीला सक्षम बनवू ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग. नाचता नाचता घुमता घुमता जनजागृती करते ग. नाचता नाचता घुमता घुमता जनजागृती करते ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपाई हातात नाचते ग. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. मामाने दिले बाई सारंग पेटे बाई सारंग पेट्या. मामाने दिले बाई सारंग पेटे बाई सारंग पेट्या. आजीने दिले बाई आंब्याच्या पेट्या बाई आंब्याच्या पेट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. कृष्ण गुजरी दादा गुजरी, कुंठीवरचा हार माझा सात पदरी सात पदरी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव, वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव. आई पाण्यामध्ये नाही पाहिलं कधी, आई पाण्यामध्ये नाही पाहिलं कधी, हिला जंजिरा दाखवाल का? ओ नाकवा होडी न फिरवाल का? ओ नाकवा होडी न फिरवाल का? हाय पाण्यामध्ये नाही पाहिलं कधी, हाय पाण्यामध्ये नाही पाहिलं कधी, हिला जंजिरा दाखवाल का? ओ नाकवा होडी न फिरवाल का? ओ नाकवा होडी न फिरवाल का? वल्लव रे नाकवा, वल्लव वल्लव, वल्लव रे नाकवा, वल्लव वल्लव.
हॅलो हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी लाटणी फुगडी, घागर फुगडी आणि होडी फुगडी तीनही प्रकार या ठिकाणी बोर्डवे संघाने सादर केलेले आहेत.
सादर करते, ज्याच्यातून समाज प्रबोधन सुद्धा करता येईल असं.
नाव सांगा.
अं, आई मी येऊ का? तुम्ही पण करता ना आई मी येऊ का? बरं. अं, आजकालची मुलं कॉन्व्हेंट स्कूलला जातात इंग्लिश मिडियमला आणि म्हणे टीचरने काय तर प्रॉप आणायला सांगितले नाही का? किती खर्च गॅदरिंगचा असतो आपल्याला. आजकालची मुलं स्कूलमध्ये गॅदरिंग असलं की किती खर्च असतो. पण पूर्वीच्या महिला प्रॉपर्टी घेऊन नृत्य करायच्याच ना. पण प्रॉपर्टी म्हणजे काय, तर घरात सहज उपलब्ध होणारी साधनं आणि त्यातलंच एक साधन चहाचे पेले. चला पाहूया, घेऊन येतोय पेल्यांची फुगडी. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, विणीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. मंगलमयन तेजपुंज गजाननाचे रूप, करुणा सागर चैतन्याचे ओंकार स्वरूप. दर्शनाने त्याच्या जाते सारे दैन्य दुःख, दर्शनाने त्याच्या जाते सारे दैन्य दुःख. चिंतामुक्त होऊनिया मिळे हर सुख, चिंतामुक्त होऊनिया मिळे हर सुख. त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. भक्तीमध्ये न्हावून भक्त झाले ओले चिप, गणेशाच्या भजनात नाचण्यात दंग. ताण तोर संग सारे उडविती रंग, ताण तोर संग सारे उडविती रंग. आनंदाच्या डोई फुले आनंदात रंग, आनंदाच्या डोई फुले आनंदात रंग. वाऱ्याचा सुगंध मंद सांगे ज्याला त्याला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, विजलीचा ताशा कसा करीत कडकडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा वनराज आला, आला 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 माझा वनराज आला, आला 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 माझा वनराज आला.
सुंदर, जोरदार टाळ्या. अजय अतुलचं पण संगीत भाईला मागे पडेल पेल्यांच्या संगीतापुढे.
आई व मुलीचं नातं अतूट असतं नाही का? आई किती रागवली तरी मुलगी तिच्या पदराला धरून तिच्या मागे मागे असते. तर याच एकविसाव्या शतकात आपण मुलगी का बरं नको म्हणतोय, स्त्री भ्रूण हत्या का बरं करतोय? चला तर मग फुगडीच्या माध्यमातून का होईना समाजाला एक मोलाचा संदेश देता यावा म्हणून मुद्दाम घेऊन येतोय आई मी येऊ का?
आई मी येऊ का?
नको ग राणी, नको ग सोन्या, बाजारात जाईन के मी खाईन सांग तुला दे, मग चालेल तुला?
आई मी येऊ का? आई मी येऊ का? नाही चालणार मला. आई मी येऊ का?
नको ग राणी, नको ग सोन्या, अगं मोठी तू होशील, लग्न तुझं होईल, सासरी तू जाशील, हुंडाई मागतील, छळ तुझं करतील, मग चालेल तुला?
आई मी येऊ का? आई मी येऊ का? नाही चालणार मला. आई मी येऊ का?
नको ग राणी, नको ग सोन्या,
आई मी येऊ का? मोठी मी होईन, शिक्षण मी घेईन, त्रासांच्या शाळांचा प्रतिकार मी करेन, मग चालेल तुला?
हो चालेल मला.
आई मी येऊ का?
चल ग माझ्या राणी, चल ग माझ्या सोन्या.
आई मी येऊ का? आई मी येते.
मुलगी जन्माला येते घरात, जशी लक्ष्मी नांदे दारात. आई बाबा आजी आत्या मामा मावशी, आई बाबा आजी आत्या मामा मावशी, चकुली वाढेल प्रेमाच्या रिंगणात. नाच मुली नाच माझ्या अंगणात, चुम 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 पैजण वाजती तुझ्या पायात, वाजती तुझ्या पायात. नाच मुली नाच. दुर्गा माता भवानी आई, नमन साष्टांग तुझिया पायी. दैत्य संहार करी पापे नष्ट करी, दैत्य संहार करी पापे नष्ट करी, श्री जन्माई उन उद्धार करी. नाच मुली नाच माझ्या अंगणात, चुम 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 पैजण वाजती तुझ्या पायात, वाजती तुझ्या पायात. नाच मुली नाच. वन मोर देऊया, चालेल ना? बरं, तिसरा प्रकार ह्याने म्हटलंय की विणीचं भांडण किंवा सासू सुनेचं भांडण. तर मी म्हणते फुगड्यांना गर्दी तर तुमच्या रेडीमध्ये काय विचारायलाच नको, भरपूर आहे. आणि महिला वर्ग जेवढा आहे तेवढाच पुरुष वर्गांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. तर पुरुष वर्गासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
आपला कसं असतं माहिती आहे, घरातली कामं सगळी टाकतलो आणि पहिला आधी शेजारणीकडे भांडण लागला तर पहिला आधी शेजारणीच्या गडग्यावर जातलो नाही, काय चालला तर भाऊ काय नाही तर जेवणही गोड लागायचं नाही आणि रातभर झोपही येऊची नाही शेजारणीकडे काय चालला तर कळल्याशिवाय. असंच आमचं मालवणी स्पेशल विनीचं भांडण, ज्या भांडणाने झी चोवीस तास साम टीव्ही सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, रत्नागिरी, पणजी, गोवा या ठिकाणी फुगडीच्या माध्यमातून मालवणी भाषेचा ठसा उमटवलाय. असं मालवणी स्पेशल विनीचं भांडण. एनी फू, पाणी फू, बस फू, कच्चा फू, कित्या फू, केना फू, केलस फू, सांग फू.
येणी फू, बघ फू, तुझा फू, चढू फू, बघू फू, दिल्ले फू, तेवा फू, माका फू, साधा फू, भोळा फू, म्हटला फू, म्हणान फू, मिया फू, तेका फू, पसंत फू, केलाय फू, खाण फू, लगीन फू, झाल्या फू, कासून फू, घरात फू, साधा फू, जेवण फू, करू फू, चांगलाय फू, तर फू, अशी फू, मळी फू, चोरून फू, खाता फू, आणि फू, घरातला फू, पानांका फू, कोंगा फू, काढून फू, ठेवता फू, तर फू, तुया फू, तेका फू, रीत फू, लाय फू, मजे फू, ये फू.
एनी फू, बॉक फू, माझा फू, चेडवा फू, नाव फू, देवचा फू, काम फू, नाय फू, मने फू, स्लॅबचा फू, घर फू, मनान फू, आजगावकर फू, सरांचा फू, भर फू, देखायला फू, तुझा फू, घर फू, तळ्याचा फू, आचा फू, त्याच्यात फू, उंदीर फू, चालले फू, ते फू, अशी फू, वळी फू, घेऊन फू, जातत फू, आणि फू, कोणा फू, मोठेपान फू, सांगताय फू, लगीन फू, तरोतरो फू, काय फू, ठराव फू, चालो फू, मने फू, जिलाचा फू, काय फू, रेडीचा फू, मंदिरात फू, स्वतःचे फू, पोट फू, आसा फू, मनान फू, चांगलाय फू, कोण फू, तुझो फू, झील फू, बघूचो फू, देवा फू, शिरोड्याचा फू, बाजारात फू, चोरो फू, घेऊन फू, पडलेलो फू, हस्ता फू, तर फू, तुया फू, देखा फू, आदी फू, रीतीर फू, खान फू, मगे फू, ये फू.
येणी फू, तुझा फू, चढू फू, एक नंबर फू, चोरटा फू, आसा फू, माझ्या फू, झिलाच्या फू, खिशातले फू, पैसे फू, चोरून फू, शिरडस फू, बाजार फू, टोळीत फू, रावता फू, आणि फू, तुया फू, तेका फू, मोबाईल फू, काय फू, घेऊन फू, दिलास फू, त्याच्यावर फू, ऑनलाईन फू, शॉपिंगवर फू, मेंढ्या फू, असा फू, तर फू, तुया फू, आणि फू, माका फू, चांगलाच फू, तुझा फू, चढू फू, कपडे फू, शिवता फू, म्हणान फू, मिया फू, तेका फू, शिलाई फू, मशीन फू, घेऊन फू, दिलाय फू, त्याच्यावर फू, लोकांचे फू, चार फू, कपडे फू, शिवाक फू, सांग फू, येतय फू.
एनी फू, बॉक फू, माझा फू, चेडू फू, गोयात फू, नोकऱ्यात फू, होता फू, तुया फू, तेका फू, हैसर फू, आणून फू, ठेलय फू, आणि फू, माझा फू, चेडू फू, बचत फू, गटाची फू, कामा फू, करता फू, मनान फू, दावात फू, फिरता फू, आणि फू, तुका फू, काय फू, माईक फू, आसा फू, तुझ्या फू, झिलाचा फू, आधीच फू, आरुंद्याचा फू, पिंग्या फू, बरोबर फू, लफडा फू, होता फू, मेलो फू, रातभर फू, हॅलो फू, पिल्लू फू, फू असला फू चॅटिंग फू करीत फू रवता फू आणि फू तेका फू छोन फू वाघ फू गोयाक फू विराक फू जाता फू आणि फू बिचवर फू रील फू करीत फू रवता फू कर फू तुया फू तेका फू आदी फू कामाक फू धंद्याक फू धाड फू परस फू चेडवाक फू धाडीक फू शेताय फू
वेणी फू, तुल्या फू, माझ्या फू, तुला फू, फू फू, नावा फू,
आगा फू हात फू कावजा फू फू राय फू तुका फू मेया फू
जोरदार टाळ्या होते. जोरदार. खूप छान. सध्याची वस्तुस्थिती.